ब्रह्मवादिनी सखी मंच सोलापूर शाखेच्या वतीने भोंडला सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. ब्रह्मवादिनी सखी मंच सोलापूर शाखेतर्फे भोंडला सोहळ्याचे आयोजन तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जुने विठ्ठल मंदिर, जोशी गल्ली, सोलापूर येथे मोठ्या उत्साहात पार पडले. या भोंडल्यामध्ये सुमारे एकशे पन्नास महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. कार्यक्रमानिमित्त बेस्ट आउट ऑफ वेस्ट या ऑनलाईन स्पर्धेतील तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या निकालांचे बक्षीस वितरण करण्यात आले. त्यात प्रथम क्रमांक प्राजक्ता कुगावकर, द्वितीय क्रमांक साधना कुलकर्णी तर तृतीय क्रमांक गौरी प्रशांत कुलकर्णी यांनी पटकावले. तसेच निबंध स्पर्धेचे निकाल जाहीर करण्यात आले. प्रथम क्रमांक स्नेहल आनंद पाठक, द्वितीय क्रमांक जयश्री पंढरीनाथ भुजंग, तृतीय क्रमांक स्नेहा उमाकांत कुलकर्णी तर उत्तेजनार्थ अश्विनी गणेश उमरजकर व केतकी विनोद कामतकर यांना देण्यात आले. महिलांच्या आरोग्यविषयक जागरूकतेसाठी डॉक्टर माधुरी दबडे यांनी मार्गदर्शनपर व्याख्यान दिले.
नाही, ही चांगली गोष्ट आहे की आई घेऊन येते असं नाही, पण सांगायचा मुद्दा इथे माझा असा आहे की ते नॉर्मल आहे. तर थोडेसे इरेग्युलरिटी, थोडा कॉन्फिडन्स मुलींना देणं एवढंच ते त्या वयात मी ट्रीटमेंट खरं पाहिजे. आणि या अशामध्ये किंवा या यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की मुलींची जाळी या टीनेजर्समध्ये ओबेसिटीचं प्रमाण आता आपल्याकडे खूप वाढलेलं आहे. परदेशामध्ये आधी.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अंजली कुर्डुकर यांनी केले. हा सोहळा ब्रह्मवादिनी कार्यकारिणी सदस्यांच्या सहकार्याने पार पडला. एकता कुलकर्णी, स्वाती जोशी, संजीवनी जोशी, मीनल बोराळकर, अंजली कुर्डुकर, शिल्पा जोशी, वंदना जोशी, दीपाली भंडारी, रुची गोलवलकर, नेहा कुलकर्णी व श्रुती वडकबाळकर यांनी आयोजनात महत्त्वाची भूमिका निभावली. विशेष सहकार्य मंदिर समितीचे प्रमुख अविनाश जोशी तसेच खिरापतसाठी सौजन्य दीपाली भंडारी, श्रुती ओगले, अमृता कुलकर्णी यांचे लाभले.